Ahilyanagar जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने शेती पिकांचं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, मूग, ऊस, मका, कापूस, कांद्याच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज 3 दिवसाच्या पावसाच्या विश्रांतीनंतरची परिस्थिती जर पाहिली तर जिल्ह्यातील अनेक भागातील शेतांमध्ये पावसाचे पाणी तसेच असल्याने पिके खराब झालीत. नगर तालुक्यातील कामरगाव परिसरामध्ये कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला कांदा या वातावरणामुळे अक्षरशः सडलाय. शेतकऱ्याला अक्षरशः मोठा तोटा सहन करावा लागतोय. कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला 700 गोणी पैकी खराब झालेला 400 गोणी कांदा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली. सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. कांदा उत्पादक शेतकरी गोरख जाधव यांच्याशी बातचीत केली आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
गेल्या आठवड्याभरापासून राज्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं जे आहे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या आपण Ahilyanagar जिल्ह्यातील नगर तालुक्यामधील कामरगाव या गावामध्ये आहोत. या गावामध्ये जे आता सध्या कांदा जे चाळ आहे ती कांद्याची चाळ देखील पावसामुळे आता यातली कांदा चाळीत जे ठेवलेले कांदे आहेत ते देखील आता खराब होण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे कांदा चाळीतून आपले कांदा जो आहे सुरक्षित ठेवलेला तो आता बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर जे आहे कांदा चाळीत जे ठेवलेला कांदा आहे तो या बदलत्या हवामानामुळे तसेच जे सततचा पाऊस पडत आहे त्यामुळे जे आहे खराब झालेला दिसत आहे. तर सुमारे या सगळ्याच कांदा चाळीमध्ये जे आहे 700 ते 800 पोते कांदा हा बसत असतो, परंतु या सगळ्या पावसाच्या वातावरणामुळे व हवामानामुळे जे आहे कांदा खराब झालेला आहे, तो काढण्याचं काम सध्या चालू आहे. या सगळ्या काढणीमध्ये तब्बल या सगळ्या काढणीमधून फक्त आतापर्यंत या शेतकऱ्याच्या हाती 200 ते 150 गोणीच कांदा जो आहे ते हाती लागलेला आहे. आपल्यासोबत कांद्याचे शेतकरी आहेत, त्यांची जी सगळी कांद्याची चाळ आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या हाती नेमकं या सगळ्यामध्ये काय लागलेलं आहे. दादा, कांद्याची चाळ कांदा ठेवलेला होता आपण, खराब झालेला आहे अनेक कांदा, काय परिस्थिती एकदम?
आज पूर्ण कांदा आता ठेवल्यापासून तर आतापर्यंत वातावरणामुळे पूर्ण खराब होत गेलेला आहे. आज 700-800 गोणी कांदा ठेवलेला होता, त्यातल्या अपेक्षित 100 गोणी जरी खराब झाली ते वातावरणामुळे झाली असती तर आज ह्या पावसाच्या वातावरणामुळे पूर्णच कांदा खराब झाला. आज मला 700 गोणीची अपेक्षा होती तर तिथं आज फक्त 200 ते 250 गोणी मला हातात भेटलेली. त्या सततच्या पावसाच्या वातावरणामुळे, कारण पूर्ण आभाळ त्यामुळे कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे कांदा पूर्ण सादळून खराब होऊन गेलेला आहे.
हा तयार झालेला कांदा खराब झालेला आहे. बाहेर तुम्ही कांद्याचं रोप लावलंय ते देखील आज पिवळं पडलेलं आहे, ते देखील आज खराब झालेलं आहे.
ते आता ते रोप पूर्ण खराबच झालेलं आहे. आता ते अपेक्षाच राहिली नाही काही. ते आज जे त्याची लागवड नवीन लागवड करायची होती तर ते पूर्ण रोप आज फेकून दिलेलं आहे. आज रोपाची बियाची किंमत पाहिली तर 3-3.5 हजार रुपये किलो येते. आज ते 5 किलो बी, तर ते बी पूर्ण मी आज ते पूर्ण तोट्यात गेलेलो आहे. त्याचा खर्च सुद्धा आज हातात 1 रुपया नाही. आज कांद्याला एवढा खर्च केलेला होता, एकरी 60 ते 70 हजार रुपये खर्च होतो लागवडीपर्यंत काढणी, तर आज त्याचे खर्च सुद्धा आज एकरी भागत नाही. आज एकरी 60-70 हजार खर्च होता. आज तर मी ते जर पाहिला तर ते फक्त 10 ते 20 हजार रुपये हातात येऊ राहिलेले.
खिशातून 50,000 रुपये पदर घातले त्याला.
किती कांदा या सगळ्या कांदा चाळीमध्ये ठेवलेला होता आणि कधी ठेवलेला होता?
हा कांदा एप्रिलमध्ये ठेवलेला होता, हा उन्हाळी कांदा होता, एप्रिलमध्ये ठेवला होता. हा या पूर्ण चाळीत माझी पूर्ण 700 750 गोणी बसते.
आता कांदा काढतायत, वर्गीकरण करतायत, त्याचं सॉर्टिंग चालू आहे. किती कांदा खराब झालेला आहे आणि हाती किती कांदा लागला?
आज फक्त 75% कांदा खराब झाला आहे, 25% माझ्या हातात येऊ राहिलेला आहे आणि त्या 25%ला पण त्या अपेक्षित बाजार नाही. आज ते 25%चा कांदा आज 10 आणि 11 रुपये कांदा विकावा लागतो.
किती बाजार आहे, काय बाजार आहे?
10-11 रुपया कांद्या बाजार भेटतो, त्या बाजार भावात माझा खर्च सुद्धा भागत नाही. आज भरणीचा फक्त शर्टिंगचाच खर्च भागत नाही, बाकीचा खर्च तर बाजूलाच राहिला.
मजुरी असेल, लागवडीचं हे असेल, खते असतील, सगळं याला किती साधारण खर्च झाला होता या कांद्याला?
साधारण एकरी खर्च येतो त्याला 70,000 रुपये एकरी लागवडीपासून आज शर्टिंगपर्यंत एवढा खर्च. आज एकरी 70,000 रुपये खर्च येऊन माझ्यात आज फक्त हातात 10,000 सुद्धा येत नाही त्याचे.
काय भावना आहे आता हातात आलेला कांदा हा देखील आता नुकसान झालेला आहे.
आज हातातोंडाशी घास आलेला ते पूर्ण पावसाने तर खराब केलाच केला, पण त्यामुळं त्याच्यात शेतकऱ्याला सरकारने असं केलंय की त्याची निर्यात, कांदा निर्यात बंद आहे. आज जर निर्यात चालू असती तर हाच कांदा आज 50 रुपये विकला असता, 50 रुपये विकला असता, आज शेतकरी कुठेतरी तरला असता. तर आज अशी परिस्थिती अशी झाली तर पावसाने मारलंय, बाजारभावाने मारलंय, शेतकरी पूर्ण खचून गेलेला आहे. आज
काय सरकारकडे मागणी केला होता?
सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे आमची की सरकारने या कांदे निर्यात चालू करावा, म्हणजे शेतकरी आहे तो कुठेतरी थोडाफार तरल्या जायचे. आज हे निर्यात चालू केली तर बाजार थोडे वाढते, मग शेतकरी झालेला खर्च तो तरी वसूल झाला तरी आज शेतकरी समाधान होईल, पण आज झालेला खर्च सुद्धा वसूल होणार आहे. आज शेतकऱ्याला पदर पैसे खिशातले घालावं लागले ते.
शेतामध्ये काय लावलेलं होतं ते पावसाचं, त्याची काय परिस्थिती आहे?
आता शेतामध्ये कांद्याचे रोपं टाकलेले, शेवंत्या लागवडी केलेल्या, फुलशेती सगळी इकडे, त्या फुलशेतीचं पूर्ण नुकसान होऊन गेलेलं आहे. कांद्याची लागवडी केलेल्या होत्या नाशिक कांद्याच्या, त्या सुद्धा लागवडी खराब होऊन गेलेल्या आहेत.
नक्कीच आपण जी शेतकऱ्याची अवस्था आहे ती पाहिलेली आहे. अत्यंत वाईट परिस्थितीतून जे आहे शेतकरी जात आहे. या सगळ्या पावसामुळे, अतिवृष्टीच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं जे आहे मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सरकार एकंदरीत या सगळ्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काय करते हे पाहणे गरजेचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.